नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील आजचा दर आहे 8300 रुपये क्विंटल. दोंडाईचा येथील दर आहे 4500. माजलगाव येथील दर आहे 6280 रुपये क्विंटल. हिंगोली येथील दर आहे 6205 रुपये क्विंटल. करमाळा 4800 रुपये क्विंटल. मानोरा 6100. वडवणी 5800 रुपये क्विंटल. दोंडाईचा बोल्ड या जातीचा 6101. चोपडा 6462 रुपये क्विंटल. चोपडा चाफा या जातीचा 6100 रुपये क्विंटल. अमळनेर 5800 रुपये क्विंटल. पाचोरा चाफा या जातीचा 5981. मलकापूर 6205. छत्रपती संभाजीनगर 5400 रुपये क्विंटल. कल्याण 6800 रुपये क्विंटल. दोंडाईचा जंबू या जातीचा 8000. चोपडा 8500 रुपये क्विंटल. लासलगाव 7501. अमळनेर काबोली या जातीचा 6671. तुळजापूर 6000 रुपये. धुळे 5675.